नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, मी आज पावभाजी बनवायला आहे. तर पावभाजी कशी बनवायची तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा. तर मी पावभाजीच्या भाज्या काढून घेतलेल्या आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता, हे आहेत बटाटे, हे छोटे छोटेच बटाटे आहेत. हे बघा, बटाटे खूप महाग झाले आहेत उन्हाळ्यामुळं. तर हे 20 रुपये किलोचे बटाटे आहेत. हे बघा किती छोटे छोटे लिंबाळूनच आहेत. हे आहे पत्ताकोबी, हे आहे फुलकोबी, हे आहे टोमॅटो, हे तर मटकी, हे वाटाणा आहे, हे आहेत गाजर आणि ह्यात हिरव्या मिरच्या दोन टाकलेल्या आहेत. आणि आपल्याला कांदा वगैरे टाकायचा आहे, पण ती फोडणीत असताना टाकायचं आहे. तर पूर्णपणे बघा. तर हे बघा, हे वांगे आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले. मी पाण्यात ठेवले होते, काळे पडतात म्हणून. आणि फक्त आता ह्याच्यात डबी मिरची नाही आहे, ही तो आणतो परत.
दोन.
हां, तर हे बघा, वांगे आहेत. आता ह्यात फक्त डबी मिरची नाही आहे माझ्याकडं, डबी मिरची आणायची राहिली. तर हे बघा, फोडणीसाठी घेतलेला आहे अद्रकची पेस्ट आहे आणि ही कांदा. तर आता ही आपल्या कुकरमध्ये उकडायला टाकायचे. जातो घेऊन ये पण. तरी बघा, मी कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये आपल्याला हे सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत, स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. मी स्वच्छ धुवून पहिलेच ठेवलेल्या होत्या त्याच्यात. ते बघा, आपलं सगळं मिक्स करायचं आहे. बघा, आपल्याला ह्याच्यात नमक टाकून घ्यायचं आहे. तर टोपण लावून घेते. आता आपल्याला 2-3 शिट्ट्या द्यायच्या आहेत, एकदम बारीक असं शिजून घ्यायचं आहे. तरी बघा, आता मला 2-3 शिट्ट्या होऊ द्यायच्या, चांगलं शिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण फोडणीचं सामान काढू का. तर बघा मित्रांनो, पूर्णपणे अशा 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता मी गॅस बंद करून घेणार आहे. तर ही वाफ संपूस तर असेच ठेवून द्यायचं कुकर, काढायचं नाही. तरी बघा, बघा शिजलंय मस्तपैकी. आता ह्याला बारीक करून घ्यायचं आपल्याला. तर मी ह्यातच बारीक करून घेते.
सोडलेत ना आताच तुझी. खाली बस.
तर हे बघा मित्रांनो, कढई ठेवली मी. तर आता आपल्याला तेल घालायचं आहे. हे कांदा आहे, कांदा आणि पेस्ट ह्यात टाकून घ्यायची. लाल होतं कांदा असा मस्त भाजून घ्यायचा. तरी बघा, लाल असा कांदा झालेला आहे. तर आता आपल्याला मसाला टाकून घ्यायचे. हे बघा, हळद आहे, हे लाल तिखट, हे घरकुल मसाला, हे कच्चा मसाला आहे आणि जिरे, आणि हे आहे झटपट कांदा मसाला आणि हे आहे पावभाजी मसाला. तर आपल्याला सगळं ह्याच्यात टाकून घ्यायचे आता.
हे बघा. तर हे बघा, हे पावभाजी मसाला आहे, तर हे आपल्याला टाकून घ्यायचं. हे बघा, मस्त असं हलवून घ्यायचं. आणि हे बघा, पावभाजीचं सगळं मिक्स करून घेतलंय. बघा किती छान असं झालंय. हे बघा, वास पण मस्त यायला लागलाय. तर मी ह्याच्यात येते टाकून. हे बघा, मस्त अशी झालेली आहे. लई घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. तर ह्याच्यात राहिले आता फक्त मीठ टाकायचं थोडं आणि कोथिंबीर बारीक करून. तर हे बघा, आता मीठ राहिले टाकायचं. आणि ही कोथिंबीर बारीक चिरलेली वरतून टाकून घ्यायची आपल्याला. तर हे बघा, मस्त अशी झालेली आहे. आणि पाव इकडे ठेवलेले आहेत गरम करण्यासाठी. तर या सर्वजण कोणाकोणाला पावभाजी आवडते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कशी पावभाजी झाली, रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. तर हे बघा, शिजते मस्तपैकी. आणि कशी झाली पावभाजी नक्कीच कमेंट करून सांगा. तर आपल्याला ह्याच्यासोबत बारीक कांदा घ्यायचा आहे कट करून, कोथिंबीर मिक्स खाण्यासाठी. पाव आहे त्याला कट करून गरम करायचे पण आहे. आणि भाजी कशी झाली मला नक्कीच सांगा. पूर्णपणे व्हिडिओ बघा. आवडलं तर लाईक करा, चॅनल नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. सर्वांना बाय बाय.